काय बोलणार?
नाही, मागील काही दिवसापासून सर्व संबंधित जे उपोषणकर्ते आहेत ते मागच्या काही दिवसापासून माझ्या सातत्यानं संपर्कामध्ये होते. मध्यंतरीच्या काही दिवसापूर्वी मी गणपती बाप्पाच्या एका कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आलो होतो, तेव्हा सुद्धा त्यांची भेट झाली होती. आणि हा जो प्रश्न आहे तो अतिशय गंभीर प्रश्न आहे. एका ओपन स्पेसमध्ये जर एका पूर्ण झोपडपट्टीचं अतिक्रमण जर त्या ठिकाणी होत असेल तर मला असं वाटतं की प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळं ही सर्व परिस्थिती हिंगणघाटमध्ये निर्माण झालेली आहे. आणि आज मी जिल्हाधिकाऱ्यांसोबत या संदर्भामध्ये बोललो आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा मला आश्वस्त केलं आहे की नगर परिषद सीओंना या संदर्भामध्ये डायरेक्शन देऊन तात्काळ ओपन स्पेसवरचं अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात येईल, अशा पद्धतीचा शब्द आता जिल्ह्याच्या सन्मान्य कलेक्टरांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी मला दिलेला आहे. परंतु माझी आजच्या या उपोषणाच्या या संदर्भानं माझी प्रशासनाला इतकीच या निमित्तानं सांगणं आहे की प्रश्न अतिशय गंभीर आहे, अतिशय जास्त गंभीर आहे. कशा पद्धतीमध्ये सर्व जुने रहिवासी तिथं जीवन जगतात आहे त्यांचं त्यांना माहीत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जिथं आपण अर्धा तास सुद्धा तिथं राहू शकत नाही, अशा परिस्थितीमध्ये सर्व लोक त्या ठिकाणी राहतात आहे वर्ष. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की हा प्रश्न चिघळू न देता तात्काळ प्रशासनानं या सर्व संदर्भामध्ये कारवाई करावी आणि तात्काळ हे अतिक्रमण काढून सर्व लोकांना त्या ठिकाणी दिलासा द्यावा. आणि जर याच्यामध्ये विलंब झाला आणि उद्या जर आंदोलन जर पेटलं, उद्या जर काही विस्फोटक परिस्थिती जर हिंगणघाटमध्ये निर्माण झाली तर ते या सर्व परिस्थितीकरता प्रशासन जबाबदार राहील.